सध्या वीकेंड आणि नाताळच्या सुट्ट्या असल्यानं अनेक जण पर्यटनासाठी नियोजन करत आहेत. नैसर्गिक सौंदर्य पाहण्यासाठी रविवारी सकाळी मुंबई येथील तरुणींचा समूह पर्यटनासाठी अहमदनगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील भंडारदरा इथं आले होते. आपल्या मैत्रिणींसोबत पर्यटनासाठी आलेल्या एका तरुणीचा सांधन व्हॅली बघत असताना पाय घसरून ती खाली पडली आणि डोक्याला मार लागल्यानं तिचा जागीच मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली असून मृत्यू झालेल्या तरुणीची आपल्या मैत्रिणींसोबतची शेवटची भेट ठरली. याबाबत अधिक माहिती अशी आहे की रविवारी सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास भंडारदरा पाणलोट क्षेत्रातील सांधरीजवळ ऐश्वर्या खानविलकर नामक तरुणी आली आणि ती खाली डोकावून पाहत असताना तिचा पाय घसरून ती दरीत पडल्याचं प्रथम दर्शनी दिसत असून खाली खडकावर तिचं डोकं आपटल्याने तिचा दुर्दैवी मृत्यू झाला. मुंबई इथून भंडारदरा परिसरात पर्यटनासाठी आलेल्या अनेक पर्यटक इथं येत असून तरुणींचा समूह देखील सकाळीच दाखल झाला होता. भंडारदरा धरणाचा परिसर पाहिल्यानंतर ते सर्वजण सांधन दरीत गेले. निसर्गाचा चमत्कार निहाळीत असतानाच त्यातील ऐश्वर्या खानविलकर या तरुणीचा एका खडकावरून पाय घसरला, त्यामुळे ती सुमारे 10 ते 15 फूट खाली पडली. दुर्दैवानं एका खडकावर तिचं डोकं आपटल्याने तिचा जागीच मृत्यू झाला. याबाबत राजूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. तसंच सदरील मृतदेहाला ग्रामीण रुग्णालयात पाठवलं आहे. याबाबत पुढील तपास राजूर पोलीस करत आहेत.